योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, सरकार आता या लाडक्या बहिणीच्या खात्यात पुन्हा मोबाईल आणि ॲडव्हान्समध्ये सुद्धा पैसे जमा करणार आहेत. तर जे शिवसेनेचे नेते आहेत उदय सामंत यांनी एका भाषण बघा, एका सभेमध्ये भाषणामध्ये सांगितले होते की त्यांनी आगामी निवडणुका सरकार लाडक्या बहिणींना खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे जमा करणार. आणि दुसरीकडे शिवसेने नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित दरम्यान सांगितले आहे की महिलांना आम्ही मोबाईल बक्षीस देणार आहोत. तर बघा, संपूर्ण माहिती काय आहे, तर सर्व ताईंना हा मोबाईल मिळणार आहे का असा पण प्रश्न आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आचारसंहिता लागण्यापूर्वीच तुम्हाला मोबाईल मिळणार आहेत. बघा, तर सर्व ताईंना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आचारसंहिता लागण्यापूर्वी तुम्हाला मोबाईलसुद्धा मिळणार आहेत. आणि बघा, बहुतेक ताईंना आता ॲडव्हान्समध्ये पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला काय काय मिळणार आहे, मोबाईलसुद्धा मोठे गिफ्ट म्हणून मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण बघूया सविस्तर. तर एका सभेदरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी सुद्धा घोषणा केलेली आहे की आम्ही बहिणींना आता चांगल्या पद्धतीने हप्त्यामध्ये ॲडव्हान्समध्ये सुद्धा बोनस देणार आहोत, 3000 रुपये प्लस बोनस देणार आहोत. आणि उदय सामंत यांनी सांगितले की आम्ही आता मोबाईलसुद्धा महिलांना गिफ्ट करणार आहोत. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठ्या महत्त्वाकांक्षी योजना सरकार राबवत आहे. खूप मोठी चांगली गोष्ट आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही योजना कायम चालू राहणार का असा पण प्रश्न सर्व महिलांना पडलेलाच आहे. परंतु बघा, ज्यांचं सरकार चांगल्या पद्धतीने येणार आहेत तर ते 5-5 वर्ष करून तुमची योजना चांगल्या पद्धतीने राबवणार आहे. तर बघा पुढे, तर कार्यक्रमादरम्यान साहेबांनी चांगले मोठे निर्णय घेतलेले आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. ज्या गरीब गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना फायदेशीर ठरत आहे. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी ॲडव्हान्समध्ये रक्कम जमा करायला सुरुवात झालेली आहे. बहुतेक महिलांना आता हे मोबाईल जे आहे ते 10 ऑक्टोबरपर्यंत मिळून जातील. बघा, 10 ऑक्टोबरपर्यंत त्यांनी सांगितलेले आहे की आम्ही सर्व बहिणींना हे मोबाईल वाटप करणार आहोत. तर एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी ही माहिती दिलेली आहे. बघा, सरकार महिलांसाठी एक ते एक नवीन नवीन योजना राबवत आहे, नवनवीन अपडेट घेऊन येत आहे, नवनवीन माहिती घेऊन येत आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघत चला. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा, ताईंसाठी असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन माहिती आपण घेऊन असतो आपल्या चॅनलच्या व्हिडिओवर माहितीमध्ये. तर आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला ताईंनो. काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, भरपूर ताईंना पैसे आता मिळालेले आहेत, 3000 रुपये प्राप्त झालेले आहेत. तर दिवाळीचं चांगलं बोनस तुम्हाला मिळणार आणि चौथा हप्ता संदर्भात पण अपडेट समोर येत आहे की लवकरात लवकर चौथा हप्ता पण तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, खूप मोठी खुशखबर आहे. तुमचं जे पेंडिंग काम असेल ते सर्व बँकेत जाऊन तुम्ही व्यवस्थित करून घ्या. KYC वगैरे, आधार कार्ड लिंक, DBT सर्व व्यवस्थित तुम्ही कामं करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेत, कारण की दिवाळी त्यांची चांगली भरभराटीने जाणार आहे आणि साहेबांनी त्यांना चांगल्या भेटवस्तू पण दिलेल्या आहेत आणि चांगले गिफ्ट आता घेऊन येतात. ॲडव्हान्समध्ये सुद्धा अजून तुम्हाला पैसे मिळणार आहेत बघा. तर पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, अजून तुम्हाला बोनस, तर खूप मोठी ही साहेबांकडून मदत होत आहे. आणि तुम्हाला बघा अजून चौथा हप्ता असे पैसे तुम्हाला मिळत आहे. चौथ्या हप्ता संदर्भात पण माहिती मिळाली आहे की बघा तुम्हाला 7,000, 7,500, 6,000 असे पैशांसंदर्भात पण अपडेट चर्चा चालू आहे की असे पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्यामुळे सर्व ताईंनी जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि नवनवीन माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्व ताई आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलवर नवीन असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ आवडला असेल आपल्या ताईंमध्ये शेअर करा. नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.